आज खूप पाऊस पडला म्हणून आज भजे काढणं चालू आहे गरम गरम खाण्यासाठी. त्या पाहिजे आतेबाई करायला भजे. भजे पापूड करायचंय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल वरती. या पाहिजे माझी सासूबाई भजे करते. त्या पाहिजे आज करायचे आहेत भजे. पा आज पाऊस पाऊस पडाय तर आज गरम गरम भजे खायचे. ते पा आज सासूबाई भजे करणार आहे. पाहिजे इथं बेसन पीठ काढलेलं आहे पाहिजे. आता भजे काय करायचंय?
माझ्या हातचे खाऊन बघा आणि सुनाच्या हातचे खाऊन बघा कसे लागते.
दाखव मी करतो तुमचं शूट.
हो बघा मित्रांनो, आज भजे केलेत. आता मी साऱ्याला भजे वाटणार आहे. आतेबाईच्या हाताचे भजे पाकळे झाले, खारट झाले, काय नाही झाले, भज्याला चव आहे का नाही पाहिजे. पण अजून भजे झाले नाही. थांबा जरशी तुम्हाला दाखवते. हे पाहिजे वाटे आणल्यात, दाखवा यांना कोण कोण आहे खाणार त्यांना. हे पहा घरामध्ये आहे, बाहेर बसलेले डुगू आहे, परी आहे.
इथं बसा साऱ्या लई ना बसा. जाऊ कायला जाणार. एक काढत आपल्याला.
थोडासा टाइम लागेल भज्यासाठी. अजून एक घरा नाही झाला. आलूचे भजे केलेले ते आलूचा घाणा टाकला पहिला त्यांनी.
ते बघा चुलीवरती आलूचे भजे चालू आहे मित्रांनो. खालून डाळ डाळ चालू आहे तसा बघू शकता तुम्ही बघा. आणि माझ्या मम्मीच्या हाताची मकाचे भजे, जी माझ्या मम्मीच्या हाताला चव आहे ती लक्ष्मीच्या हाताला म्हणजे माझ्या बायकोच्या हाताला नाही आहे मित्रांनो. तर
माझ्या हाताचेच भारी होते, त्यांच्या हाताचे पाका कसे होते, खारे घोट होते का कसे होते का माहिती. आता खाली कळण आता कसे झाले भजे तर.
तर भजे खायला या मित्रांनो तुम्ही. आता हे बघा, या असं वातावरण झालं होतं, आभाळाचं वातावरण झालं होतं, पाऊस पण पडला थोडंसं.
भजे बिजे करावा खावा.
तर काहीतरी चवाला तोंडाला चव येण्यासारखं, तोंडाला चव येण्यासारखं, तोंडाला चव येण्यासारखं काहीतरी बनवावं म्हटलं.
पुढे पापड आण, पापड आण इथं पुढे. ए, पुढे आण.
भजे पापूड केले जातात.
पुड्याचा डबा आण ना इथं.
तर हे बघा इथं दांगड सुरू झालेला आहे यांचा. तर खाण्यासाठी आणखी काय काय बनवलेलं आहे मम्मी?
भजी केले, पुड्या केल्या, चपात्या करायच्या.
काय काय बनवलेलं आहे म्हटली?
हे पहा, अर्धे निमे खाले बी ते डबा भरून केले होते. आते बेने सारे खाऊन घेतले. पा पाय सारे खाले चौथ्याला केले तर सरांचा भुगा ठेवलेला याच्यामध्ये. दे इकडे भजे झाले का ना इकडं. ओ ते टाकायचे भजे. हा नाही हा तेवढे नाही इकडं.
आज कुठं राहते दम ना काय
हा ते पटकन कसे झाले पाहू द्या, खराब झाले कसे टाकायचे ते आलूचे भजे.
तर बघा इथं मित्रांनो या दोघे सासू सुनाचे एकमेकांना बोलायला लागलेले आहे ते आता.
जाळ लाव ना खालून.
तर हे बघा इथं परी, हे बघा परी हाय कर, परी हाय कर बाळा, परी बाळा हाय कर.
हे पहा कसे झाले परी. हे परी खाऊन दाखव बरं कसे झाले. धर बरं खाऊन दाखव एक भजा. हा वरच्या तळाच्या होते गरम आहे. तू दाखव तू खाऊन सनी, तू खाऊन दाखवतो का?
ऐ, मम्मी इकडे पाय.
लय पतलं झालं बेसन.
मम्मी इकडे पाय. डुडू.
लय पतलं केलं की बेसन पीठ तुला.
भजी दाखव रे असं लक्ष्मी.
असं?
हा, तर मग आपलं घेतलं आपण.
घेतलं?
घेतलं, चला बोला. अरे बघा मित्रांनो, ही आता सध्या हे आलूचे भजे बनवलेले आहे. तर बघूया आमचा दादा काय म्हणतो.
नाही, जसं बेसन पीठ आण बरं.
आजीला आवाज देतोय त्याच्या.
गव्हाचं पीठ आणले, पतलं झालं काही. ए परी.
हा.
एवढं पतलं करतात.
केलं पण.
थोडस पतलं झालं पीठ, त्यात जसे घे बेसन पीठ टाकायचं. पीठ गव्हाचं पीठ आण ना.
हा?
अगं गव्हाचं आण.
तो भजे बिजे करून सनी दुसरे दुसरे काव बी आहेत. काढू दे.
जाळच लागा नाही ते भजी खाण्यात. बस ना, किती टाक किती.
पलीकडे पाय.
तर बघा परी काय करते भजी.
अगं याच्यात मीठ टाक म्हणलं तुला.
मित्रांनो, काम चालू असल्यामुळे आता इथं आपण इथंच व्हिडिओ शेवट करू मित्रांनो.
थांब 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 थांब, मी देते, थांब.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला काय करायचं रे करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तर त्याला काही म्हणता येत नाही मित्रांनो.
<laughs>
तर चला करू इथे व्हिडिओचा शेवट.
टाका.
तुम्ही म्हणा ना.
टाक.